नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण KRBL limited या कंपनीचा फंडामेंटल आणि टेक्निकल पाहणार आहोत. ही कंपनी आपल्या सपोर्टजवळ ट्रेड करीत आहे, म्हणजे 200 डे मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली ट्रेड करीत आहे. अशी ही स्मॉल कॅप कंपनी आहे. या कंपनीचा फंडामेंटल आणि टेक्निकल पाहूया. या कंपनीशी सिमिलर असणाऱ्या कंपन्या आहेत भिकाजी फूड, झायडूस वेलनेस, मिसेस बेक्टर्स या कंपन्या या KRBL limited कंपनीशी सिमिलर कंपन्या आहेत. KRBL ही जगातील आघाडीची बासमती तांदूळ उत्पादक कंपनी आहे आणि बासमती मूल्य साखळीच्या प्रत्येक पैलूमध्ये बियाणे विकास, कंत्राटी शेती, तांदूळ खरेदी या सर्व बाबींमध्ये पूर्णतः एकात्मिक ऑपरेशन्स करते. भारतातील पहिली एकात्मिक तांदूळ कंपनी आहे KRBL limited. एक भारतीय तांदूळ प्रक्रिया आणि निर्यात करणारी कंपनी आणि जगातील सर्वात मोठी राईस मिलर आहे. बासमती तांदळाच्या इंडिया ग्रेट ब्रँडसाठी प्रसिद्ध आहे, जो भारतातील सर्वात जास्त विकला जाणारा तांदूळ ब्रँड आहे. कंपनी 80हून अधिक देशांमध्ये तांदूळ निर्यात करते. 2021पर्यंत त्यांच्या निर्यात महसुलीपैकी सुमारे 36% मध्यपूर्व देशातून महसूल आलेला आहे. या कंपनीचा मार्केट कॅपचा विचार केला तर मार्केट कॅप आहे 6,402 कोटी रुपये. या कंपनीचा PE ratio आहे 11.15. ही कंपनी आपल्या शेअर होल्डरांना डिव्हिडंड देते. डिव्हिडंडचं प्रमाण आहे 0.35 आहे. या कंपनीचा शेअरचा ROC आहे 20.9, म्हणजे ROC चांगला आहे आणि ROEचा विचार केला तर 16.0 आहे, म्हणजे ROE पण चांगला आहे. डेबिट टू इक्विटीचा विचार केला तर 0.02, म्हणजे कंपनी ऑलमोस्ट डेबिट फ्री आहे, म्हणजे खूप म्हणजे कर्ज नाही या कंपनीवर, डेबिट फ्री कंपनी आहे. सेल्स ग्रोथ थोडा कमी आहे. प्रमोटर होल्डिंग वाढलेली आहे. FI DIचे प्रमाणसुद्धा वाढलेले आहे. अशी ही कंपनी आहे. डेट फ्री कंपनी आहे, चांगली कंपनी, स्मॉल कॅप कंपनी आहे. या कंपनीचा आता आपण फंडामेंटल पहिला, आता टेक्निकल पाहूया, म्हणजे या कंपनीचा चार्ट पाहूया. ट्रेडिंग व्ह्यू प्लॅटफॉर्मवर KRBL limited या कंपनीचा शेअरचा चार्ट लावलेला आहे. वन डे टाईम फ्रेम आहे. वन डे टाईम फ्रेम आहे, तुम्हाला दिसत असेल की 203 हा सपोर्ट आहे. या सपोर्टवरनं हा शेअरचा चार्ट वरती गेलेला आहे. या ठिकाणी पण वरती गेलेला आहे, पण नंतर मात्र हा 203 हा सपोर्ट तोडून हा शेअरचा चार्ट खाली आलेला आहे.
आणि पुन्हा मात्र 203 या सपोर्टवरनं हा शेअरचा चार्ट वरती गेलेला आहे, वरती 335पर्यंत गेलेला आहे आणि पुन्हा तिथून हा शेअरचा चार्ट 203पर्यंत या सपोर्टपर्यंत आलेला आहे. म्हणजे 203 आणि 235 या दरम्यान हा शेअरचा चार्ट फिरत आहे. पुन्हा बघा, 203 या ही जो सपोर्ट आहे या सपोर्टपर्यंत हा शेअरचा चार्ट खाली आलेला आहे आणि इथून पुन्हा मात्र हा शेअरचा चार्ट वरती गेलेला आहे आणि 335 हा जो रेजिस्टन्स होता हा रेजिस्टन्स या ठिकाणी क्रॉस केलेला आहे. 335 रेजिस्टन्स क्रॉस केलेला आहे आणि पुन्हा 335 या लेव्हलवर हा शेअरचा चार्ट पुन्हा खाली आलेला आहे. म्हणजे 335 हा रेजिस्टन्स होता, या ठिकाणी 335 ही जी लेवल आहे ही सपोर्टचं काम करीत आहे. 335 ही जी लेवल आहे या ठिकाणी सपोर्टचं काम करीत आहे. बघा या ठिकाणी सपोर्ट आहे, पण 1 2 3 4 5 वेळा या सपोर्टला टच केलेलं आहे या शेअरच्या चार्टने आणि त्यामुळे हा सपोर्ट वीक झाला आणि पुन्हा हा 335 हा सपोर्ट तोडून हा शेअरचा चार्ट खाली आलेला आहे. खाली 279 या सपोर्टपर्यंत आलेला आहे. आता 335 हा रजिस्टन्स झालेला आहे आणि 279 हा सपोर्ट झाला, या सपोर्टपर्यंत हा शेअरचा चार्ट आलेला आहे. तर हा शेअरचा चार्ट या 279पासून रिटेस्ट करून वर जाईल का, का 203 या लेव्हलपर्यंत पुन्हा खाली येईल, आलेल्या दिवसामध्ये कळेल की इथून हा सपोर्ट घेऊन वर जातो का इथे सपोर्ट घेऊन वर जातो, येणाऱ्या दिवसामध्ये कळेल. तुम्हाला या वन डे टाईम फ्रेममध्ये दिसत असेल की या ठिकाणी या शेअरच्या चार्टने एक चार्ट पॅटर्न तयार केलेला आहे. काय केलेलं आहे? Head and shoulder, head and shoulder हा चार्ट पॅटर्न तयार केलेला आहे. तर या चार्ट पॅटर्नमध्ये जर हा head and shoulder chart pattern असेल तर याच्यामध्ये टार्गेट एवढं असतं, मग एवढं तो खाली येईल. जर हेड अँड शोल्डर हे चार्ट पॅटर्न असेल तर हेड अँड शोल्डरमध्ये खाली येण्याचं जे लेव्हल आहे ती एवढी आहे आणि एवढी लेवल तो खाली येईल जर ही जर पॅटर्न असेल तर, म्हणजे तो इथे येईल, इथून तो क्रॉस होऊ शकतो, म्हणजे इथून रिटेस्ट होऊन वर जाऊ शकतो, म्हणजे आपला ट्रेंड चेंज करू शकतो.
आलेल्या दिवसामध्ये कळेल की ही जे पॅटर्न आहे, हे पॅटर्न हेड अँड शोल्डर आहे का? मग हेड अँड शोल्डर पॅटर्न असेल तर मग हा चार्ट 203पर्यंत या सपोर्टपर्यंत येऊन मग रिटेस्ट करेल का, मग आपला ट्रेंड चेंज करेल का? पाहूया येणाऱ्या दिवसामध्ये आपण हा कुठून आपला ट्रेंड चेंज करतो, इथून आपला ट्रेंड चेंज करतो का इथून आपला ट्रेंड चेंज करतो, पाहूया काही दिवसामध्ये हे आपल्याला कळेल. तुम्ही निरीक्षण करा आणि बघा हा शेअर हे खरंच head and shoulder हे चार्ट पॅटर्न तयार झाले का आणि त्याच्यामुळे तो खरंच इथपर्यंत येईल का, पाहूया आपण येणाऱ्या दिवसामध्ये कळेल की इथून रिटेस्ट होतो की इथून रिटेस्ट होतो, पाहूया. पण याच्यामध्ये टार्गेट मोठ्या प्रमाणात मिळेल की नीचे. आता आपण पुढचा चार्ट पॅटर्न पाहूया. दुसरी कंपनी आहे ट्रायडेंट लिमिटेड. ही कंपनी आपल्या सपोर्टजवळ ट्रेड करीत आहे. ही कंपनी लार्ज कॅप कंपनी आहे. 1990मध्ये स्थापित ट्रायडेंट लिमिटेड सूत, टेरिटॉवेल, बेडशीट आणि पेपर आणि केमिकल्स तयार करते. याच्यामध्ये व्यापार करते आणि विकते. भारतीय आर्थिक उदारीकरणाच्या सुरुवातीच्या काळात जेव्हा भारत आर्थिक प्रवेगकतर पाऊल ठेवले भारताने आणि परिवर्तनाच्या अनेक लाटा त्यांच्या राज्यामध्ये वाहत होत्या, तेव्हा एक तरुण पहिल्या पिढीतील उद्योजक पद्मश्री राजेंद्र गुप्ता यांनी पंजाबच्या सुपीक जमिनीवर उद्योगाची पहिली बीज पेरली. त्यातून ट्रायडंट ग्रुपचा जन्म झाला. उच्च दर्जाचे धागे बनवणाऱ्या एकाकी युनिटने गटाची सुरुवात झाली. तथापि कालांतराने समूह टेरिटॉवेलच्या सर्वात मोठा उत्पादक बनला. अर्थातच समूहाने जगातील सर्वात मोठ्या इंटिग्रेटेड होम टेक्स्टाईल उत्पादकांपैकी एक टेरेटचा सर्वात मोठा उत्पादक बनला. आज कागद, रसायने, ऊर्जा आणि बरेच काहीमध्ये यशस्वीरित्या वैविध्यपूर्ण करून घरगुती कापड उत्पादक होण्यापलीकडे प्रवास केला आहे. पंजाबपासून ते 100 देशातील लाखो ग्राहकांच्या घरापर्यंत ट्रायडेंट सर्वात विश्वासार्ह ब्रँड बनवणाऱ्यांच्या मार्गावर आहे, जो आपले ग्राहक, कर्मचारी आणि सर्व भागधारकांची जाणीवपूर्वक काळजी घेतो आणि त्यांना सर्वोत्तम वागणूक देतो, अशी ही कंपनी आहे. या कंपनीचा मार्केट कॅपचा विचार केला तर मार्केट कॅप आहे 20,476 कोटी रुपये. या कंपनीचा शेअरचा PE ratio आहे 47.71 आणि ही कंपनी आपल्या शेअर होल्डरांना डिव्हिडंड देते. डिव्हिडंडचं प्रमाण आहे 1.78. या कंपनीचा शेअरचा PE ROC ratio आहे 11.9 आणि ROE आहे 11. डेबिट टू इक्विटीचा विचार केला तर 0.40 आहे. कंपनी चांगले आणि रेग्युलर डिव्हिडंड देते आपल्या शेअर होल्डरांना. गेल्या 5 वर्षापासून शेअर ग्रोथ थोडा कमी झालेला आहे. 2022पेक्षा 2023मध्ये नेट प्रॉफिट कमी झालेला आहे. अशी ही कंपनी आहे. डेबिट फ्री म्हणायला हरकत नाही. कर्ज आहे पण कमी कर्ज आहे. अशी ही लार्ज कॅप कंपनी आहे. या कंपनीचं फंडामेंटल आपण पहिला, आता आपण या कंपनीचा चार्ट पाहूया. ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवर ट्रायडेंट या कंपनीच्या शेअरचा चार्ट लावलेला आहे. वन डे टाईम फ्रेम आहे. वन डे टाईम फ्रेममध्ये तुम्हाला दिसत असेल 35 रुपये 50 पैसे ही जी लेवल आहे, ही लेवल सपोर्टचं काम करीत होती. या शेअरच्या चार्टने या लेवलला अनेक वेळा टच केलेला आहे आणि त्यामुळे हा सपोर्ट कमकुवत झाला आणि हा सपोर्ट ब्रेक करून, रिटेस्ट करून हा शेअरचा चार्ट खाली आलेला आहे. म्हणून आता 35 रुपये 50 पैसे हा जो सपोर्ट होता, हा सपोर्ट आता रेजिस्टन्स झालेला आहे. आणि पुन्हा मग हा शेअरचा चार्ट खाली आला आणि पुन्हा हा शेअरचा चार्ट वरती गेलेला आहे. म्हणजे या 35 रुपये 50 पैसे या रजिस्टन्सला टच करून पुन्हा खाली आलेलं आहे आणि खाली 31 रुपये 60 पैसे ही जी लेवल आहे, या लेवलचा सपोर्ट घेतलेला आहे. म्हणजे 35 रुपये 50 पैसे हा रजिस्टन्स आणि 31 रुपये 60 पैसे हा सपोर्ट झालेला आहे. आणि या सपोर्टवरनं 31 रुपये 50 पैसे या सपोर्टवरनं वरती गेलेला आहे. वरती जाऊन परत खाली रिटेस्ट केलेला आहे. म्हणजे 35 रुपये 60 पैसे आता हा सपोर्ट झाला. या सपोर्टवरनं पुन्हा वरती गेलेला आहे आणि 35 रुपये 50 पैसे हा जो रजिस्टन्स होता, हा रजिस्टन्स ब्रेक केला, याला रिटेस्ट केला आणि हा शेअरचा चार्ट वरती गेलेला आहे. 35 रुपये 50 पैसे हा रजिस्टन्स आता सपोर्ट झालेला आहे आणि 31 रुपये 60 पैसे हा सुद्धा सपोर्ट झालेला आहे. 35 रुपये 50 पैसे या सपोर्टवरनं हा शेअरचा चार्ट वरती गेला. पुन्हा या 35 रुपये 50 पैसे या लेव्हलला टच करण्यासाठी खाली आला आणि पुन्हा इथून हा वरती गेलेला आहे. अशा पद्धतीने 31 रुपये 60 पैसे हा सपोर्ट आहे आणि 35 रुपये 50 पैसे हा सुद्धा सपोर्ट झालेला आहे. या सपोर्टवरनं वरती गेलेला आहे, या सपोर्टवरनं वरती गेलेला आहे. आणि या ठिकाणी आता तुम्हाला बाईंग दिसते बघा, मोठ्या प्रमाणात बाईंग आलेली आहे. जर या ट्रेंड लाईनला रिटेस्ट करून जर हा वरती गेला तर पहिला टार्गेट हा मिळेल, दुसरा टार्गेट हा मिळेल. म्हणजे अशा पद्धतीने बघा, ही ट्रेंड लाईन तयार झालेली आहे. ही ट्रेंड लाईन मी आता क्रॉस केलेली आहे या शेअरने. ही ट्रेंड लाईन क्रॉस करून जर या रिटेस्ट केले आणि रिटेस्ट करून वरती गेला तर तुम्हाला हा पहिला टार्गेट, दुसरा टार्गेट हा, तिसरा हा, नंतर लाईफ टाईम हायवर हा शेअर जाणार. तर अशा पद्धतीने आपण ट्रायडंट या कंपनीचा शेअरच्या चार्टचं टेक्निकल पाहिलं. हा आता आपला ट्रेंड चेंज करीत आहे. डाऊन ट्रेंडला होता, आता अप ट्रेंडला जाण्याचा प्रयत्न करीत आहे. येणाऱ्या दिवसामध्ये कळेल की हा या ट्रेंड लाईनला रिटेस्ट करून वरती जातो की या ट्रेंड लाईनवरनं हा शेअरचा चार्ट 31 रुपये 60 पैसे या लेवलपर्यंत येतो, म्हणजे या सपोर्टपर्यंत येतो की पुन्हा या सपोर्टपर्यंत येतो 35 रुपये 50 पैसे या सपोर्टपर्यंत येऊन रिटेस्ट करून वर जातो की खाली 31 रुपये 60 पैसे या सपोर्टला टच करून वर जातो. येणाऱ्या दिवसामध्ये कळेल का या ट्रेंड लाईनलाच रिटेस्ट करून वर जाईल, समजेल आता येणाऱ्या दिवसांमध्ये. तर अशा पद्धतीने आपण ट्रेंड लाईन या शेअरचा चार्ट पाहिला. या शेअरच्या चार्टचं निरीक्षण करा. दोघं कंपन्यांचा शेअरचा चार्टचं टेक्निकल सांगितले, दोघांचं निरीक्षण करा आणि येणाऱ्या दिवसामध्ये त्याचा टार्गेट कुठून कुठपर्यंत मिळेल हेही बघा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी हा व्हिडिओ एज्युकेशनल पर्पज म्हणून बनवलेला आहे. बाय सेल रिकमेंड माझ्याकडून नाही, हे लक्षात घ्या. धन्यवाद.